तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण आहोत सोलापूर या ठिकाणी. सोलापुरातील 7 रस्ता हा रोड आहे हा. तरी या ठिकाणी मित्रांनो व्हिडिओ काढण्याचा आवर मी आवरू शकलो नाही, कारण मुद्दाच तसा होता. आजकालच्या दुनियेत करोडो रुपये असून सुद्धा माणसाला सुखाचं आयुष्य नाहीये. पण या आजोबांना बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला एक प्रेरणा मिळेल आयुष्य जगण्याची, आयुष्याची काहीतरी उमेद घेण्याची. तरी आजोबांना बघितल्यानंतर त्या आजोबा चहा पित होते, त्यांच्या बाजूला रेडिओ ठेवलेला आहे. रोडच्या कडेला आपलं आयुष्य जगत असताना किती आनंदात आहे, त्यांना कुठल्या गोष्टीची काळजी नाही. माझी प्रॉपर्टी कुठं आहे, माझं घर कुठं आहे, माझं बँक बॅलन्स कुठं आहे, माझी इस्टेट मी कुठं ठेवू, या गोष्टीची त्यांना काळजी नाहीये. कारण हा त्यांचं आयुष्य जगत आहे ते, आणि आयुष्य एवढ्या चांगल्या पद्धतीत जगत आहे. रोडच्या कडाला जरी जगत असले तर ते आपल्या आयुष्याचा पुरेपूर आनंद घेत आहे. तर आपल्या आयुष्यात पुरेपूर आनंद घेत असताना त्यांना कुठल्या गोष्टीची काळजी नाही. त्यांचं जे आता संभाषण असेल ते आपण संभाषण घेऊया त्यांचं, कारण मी त्यांना पाहिल्यानंतर गाडीतून जाताना त्यांनी रेडिओवर गाणे ऐकत होते, चहा पित बसले होते. पण समाजात काही अशी लोक आहेत की करोडो रुपये असून सुखाचा श्वास घेऊ शकत नाही, सुखाची झोप घेऊ शकत नाही. पण ह्या आजोबाला बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच एक उमेद जागेल, एक पहिल्यापासून तुम्हाला कुठलं तर कार्य करण्याची प्रशंसा मिळेल आणि शून्यातनं विश्व निर्माण करण्याची जी जिद्द आहे ती तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकाल मित्रांनो. तर या आजोबांची आपण बाईट नक्कीच घेऊ, पण सर्वप्रथम या आजोबांची बाईट घ्यायच्या अगोदर तुम्हाला एक सांगतो की या अशा लोकांसाठी आपल्याला आश्रम उभा करायचा आहे आणि आश्रम उभा करण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या स्क्रीनवरच्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुमच्यापर्यंत येईल. आम्हाला कशा प्रकारे मदत पाहिजे, आम्हाला जागा लागणार आहे आश्रम उभा करण्यासाठी, ही सगळी डिटेल मी तुम्हाला देईल. पण पहिल्या या आजोबांचं संभाषण घेऊ आणि मग आपण नंतर तुमच्याशी बोलूया. बसू का इथं आजोबा? बसू का? नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
रफिका.
ते थोडं बंद करताय का रेडिओ तुमचं 2 मिनिटं?
हा.
मित्रांनो, रेडिओवर गाणे चालू आहे ती, परत कॉपीराईट क्लेम पडल्यावर व्हिडिओ डिलीट करायला लागत आपल्याला, त्यामुळे 2 मिनिटं रेडिओ बंद करा सांगितलंय. गाणं वाजल्यावर युट्यूबला प्रॉब्लेम येतो कॉपीराईट क्लेमचं. गाणं बंद करून आजोबाची सगळं संभाषण चालू. आजोबा, नाव काय तुमचं?
रफिका.
रफिक काय? पूर्ण नाव सांगा.
रफिक रोशन बक्षी.
रफिक बक्षी.
रफिक रोशन बक्षी.
गाव कुठलं तुमचं प्रॉपर?
इथला.
सोलापूरचीच आहे का तुम्ही?
हा.
मग तुमचं घर असेल की सोलापूरात, घरी जात नाही तुम्ही कधी?
आहे ना. जातो की संध्याकाळी.
संध्याकाळी. आणि आता दिवसभर?
सकाळी आठे येतो, संध्याकाळी जातो.
बर बर. मुलं वगैरे आहेत का तुम्हाला?
मुलं आहेत
होय. मग आता वय झालंय, मुलं काम कर घरी बस म्हणत नाही.
त्यांच्या आता बाया आहेत ना, बाया, बायांच्या पाठीमागे लागलेत.
बर
बापाला विसरले, आई बापाला विसरले नाही आता.
बर बर. मित्रांनो, आजोबांनी एक शब्द टाकला की मुलं मला विसरले. तर एक गोष्टीचं पहिलं तुम्हाला सांगतो की आम्ही कुठल्या गोष्टीचं समर्थन करत नाही. जे आजोबा बोलतात ते वाक्य आम्ही फक्त दाखवतोय. आम्ही कुठल्या गोष्टीचं समर्थन करत नाही, ते योग्य आहे किंवा अयोग्य आहे. तर आजोबा, बरेच असे तुमचे एक समाजाला संदेश देण्यासारखा तुमचा विषय आहे. आज बरेच लोकांपाशी करोडोची संपत्ती आहे, पण त्या लोकांना हा सुखाचा श्वास नाही. तुम्ही एका झाडाखाली निवांत बसलाय, कोणाचं टेन्शन नाही, काय नाही काय नाही, मस्तपैकी तुमचं आयुष्य जगताय. पण करोडो रुपये असणाऱ्याला जे सुख नाही ते सुख तुम्ही आज भोगताय. तर ह्याच्यावर काय म्हणणं आहे?
आता
म्हणजे करोडो रुपये असून सुद्धा माणसाला सुख नाही.
मग ते काय सुख नाही तर आम्ही काय करायचं त्यांना घेऊन?
सुख नाही, पण तुम्ही सुखाचं आयुष्य जगताय सध्या.
अहो राहुल सोय की आम्ही अर्धा भाकर खाऊन आम्ही सुख म्हणजे आमचं आमचं.
मग तीच सांगतोय तुम्हाला. हो, लोकांना एक संदेश देण्यासारखं.
मग अजून काय? अरे लोक मेले म्हणून आम्ही मरायचं का?
कसं असते काय, कसं नसते हो.
मी का म्हणतो लोक मरायला मरायला मग आम्ही मरायचं का?
विषय ते नाही. विषय मी तुम्हाला काय म्हणतोय की तुम्ही जे आयुष्य जगताय ते तुमचं अतिउत्तम आयुष्य. असंच लोकांनी जगलं पाहिजे. जे आहे त्याच्यात सुखी समाधानी राहिलं पाहिजे.
आता काय माहित आहे का या गोष्टीमध्ये आजकाल लोक काय माहित आहे का, वयातले संपला, भाऊला सरला, बापाला सरला, आईला सरला, सगळ्यांना सरला.
मित्रांनो, काय असे शब्द आजोबा बोलले की नक्कीच हृदयाला तुमचे स्पर्श होतील. पण असो, शेवटी प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कुठला तर काळ असतो, काळखंड असतो. ते एक समाजाचा दुसरा भाग आपण तुमच्या समोर आणण्याचा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तरी आजोबा सध्या सोलापूरमध्ये आहेत, सात रस्ता या परिसरात, आणि आहेत त्याच्यात समाधानी आहे. आणि आजोबांचं आयुष्य ते काय म्हणतात, जे असेल त्याच्यात समाधान मानलंच पाहिजे. आणि अशी जर मानसिकता समाजात प्रत्येक लोकांची असली आहे त्याच्यात समाधानी राहायची, तर नक्कीच समाजात कुठल्या गोष्टीचा द्वेष राहणार नाही, कुठल्या गोष्टीची कमतरता राहणार नाही आणि समाज हा परिपूर्ण तत्वाने परिपूर्ण पद्धतीत राहील. आणि त्या प्रकारे जे आजोबांना आपल्याला एक संदेश दिला आहे त्याच्यामध्ये सुखी राहावा, हा थोडा विषय मला नक्कीच आवडला. आणि एक छोटासा प्रयत्न तुम्हाला दाखवायचा होता की आहे त्याच्यामध्ये सुखी राहावा. आणि जे काही विषय आजोबांनी सांगितला की मुलांचा विषय सांभाळत नाही, आपण त्या गोष्टीचं समर्थन करत नाही. पुन्हा एकदा ऐकून घ्या, कारण परत या गोष्टीचा खूप त्रास होतो. आणि जे काय सध्या आम्ही वस्तुस्थिती तुमच्या पुढे मांडलेली आहे ती एक सोलापूर शहरातील सत्य परिस्थिती आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. समाजात असणारे दोन भाग, त्या भागापैकी एक भाग आज आपण तुमच्या पुढे मांडलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.